राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लगेचच उत्तराधिकारी शोधण्याच्या तयारीत आहे, चाचपणी करते. खूप घाई होती असं वाटत नाहीये का?
नाही, उत्तराधिकारी शोधणं वगैरे हा विषय मी किंवा असंख्य कार्यकर्ते आहेत, असंख्य लोक, ते त्यांच्या भावना व्यक्त करतायत. त्याच्यात उत्तराधिकारी शोधणं आणि घाई करण्याचं काय आहे? मी मगाशी पण एका ठिकाणी सांगितलं बोलताना की हे जे दुःख आहे हे असं नाहीये की 2 दिवसामध्ये कमी होणार आहे, आता 10 दिवस राहू द्या मग कमी होणार आहे, दादा गेले आणि आता दादांचं जाण्याचं दुःख 10 दिवस असणार आहे, असं नाहीये. दादा आमच्यातनं गेल्याचं दुःख आमच्या मरेपर्यंत तो चटका लावून गेलेला आहे. आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते, आमच्यासारखे असंख्य सामान्य नागरिक, त्यांच्या मनामध्ये दादा जाण्याचं दुःख हे कधीच कमी होऊ शकत नाही, कधीच नाही. त्याच्यामुळे 2 दिवसामध्ये का 4 दिवसामध्ये असं नाही. दादा कामाचा माणूस होते. दादा नेहमी सांगायचे की मी कामाचा माणूस आहे. कामाच्या माणसाला काम आवडायचं आणि त्यांना जर आपण खरी श्रद्धांजली द्यायची असेल, त्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं त्यांचं स्वप्न होतं, ते पुढे करण्याकरता योग्य वेळेला योग्य व्यक्तीची त्या ठिकाणी निवड होणं ही गरज आहे. आम्ही आमच्या भावना फक्त व्यक्त करतोय, ज्या सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. तुम्ही मला विचारलं म्हणून मी त्या व्यक्त केल्या, माझी ही भावना आहे. असंख्य कार्यकर्ते कोणी फेसबुक लाईव्ह मध्ये करताय, कोणी पोस्ट टाकून करताय, कोणी स्टेटस ठेवून करताय. घाई नाही, कोणालाही घाई नाही उत्तराधिकारी शोधण्याची. दादांची जागा कोणीच घेऊ शकत नाही.
अंकुश काकडेंनी एक वक्तव्य केलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होते जिल्हा परिषद नंतर, तसं शरद पवार आहे तसं ते 12 डिसेंबरलाच त्यांना गिफ्ट देणार होते असं त्यांनी.
आता काय राहिलं एकत्र येण्याचं? महानगरपालिकेमध्ये पुणे, पिंपरी चिंचवडला आम्ही एकत्र होतो, जिल्हा परिषदला आम्ही एकत्रच लढवतो आहोत. दादाचा बालेकिल्ला पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर दादांनी दोन्ही पक्ष एकत्र आणलेले आहेत, आता काय राहिलं याचं? औपचारिकता बाकी आहे. आम्ही एकत्रच आहोत. कुटुंब आहे एक, शरद पवार साहेबांचं एक, ठीक आहे. मोठ्या कुटुंबामध्ये जसे दोन भाऊ वेगवेगळ्या वेळेला राहतात, पण अशा वेळेला दुःखद प्रसंगी किंवा महत्वाच्या वेळेला सगळे एकत्र येतात. आम्ही एकत्रच आहोत, आम्ही काही वेगळे नाही. औपचारिकता बाकी आहे.
सुनीत
अजितदादांच्या अकाली निधनानंतर पक्षाची जी आहे ती नेतृत्वाची धुरा जी आहे ती विस्कटलेली पाहायला मिळते. आता नेतृत्व कुणाकडे गेलं पाहिजे असं कार्यकर्त्यांना आणि तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतं? कारण बघायला गेलं तर अजितदादा हे तुमचं खमकं नेतृत्व होतं, राज्याचंच मोठं नेतृत्व होतं. आता ती उपमुख्यमंत्री पदाची जागा, राष्ट्रवादीचं नेतृत्व कुणाकडे असावं?
दादांची जागा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कोणी घेऊ शकत नाही. दादा एक असे नेते होते की सकाळी 5 वाजेपासून लोकांच्या कामामध्ये स्वतःला जुंपून घ्यायचे. 5 वाजेला कोण रस्त्यावर फिरतं मला सांगा ना, कोण रस्त्यावर फिरून कामांचे बघायला जातं की क्वालिटी कशी आहे, काय कसं आहे. मंत्री झाल्यानंतर अहो साधं नगरसेवक होतात लोक तरी एवढं काहीतरी वेगळं वाटतं. दादाने ते कधीच केलं नाही. दादा सकाळी 5 वाजेला रस्त्यावर असायचे, 6 वाजेपासून लोकांच्या भेटीगाठी, आणि रोज, एक दिवस नाही रोज. असं कोण करणार आहे, असं कोण असू शकतं? त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही, त्यांची पोकळी कोणी भरून काढू शकत नाही. पण मला असं वाटतं की आता त्यांचं काम पुढे नेण्यासाठी सुनेत्रा वहिनींचं एक नाव आहे जे असंख्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. असंख्य कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की सुनेत्रा वहिनींनी हे सगळं सांभाळलं पाहिजे. माझ्या नेतृत्वाखाली 23 जिल्ह्यातल्या लोकांनी दादा विरोधी पक्षनेते असताना प्रवेश केला होता. आमच्या तमाम सगळ्या कार्यकर्त्यांची म्हणणं आहे की सुनेत्रा वहिनींनी हे सांभाळलं पाहिजे. आणि आम्ही तुमच्या माध्यमातून आज विनंती करतो आहोत, 1-2 दिवसामध्ये आम्ही वहिनींना पण भेटू, त्यांना पण आम्ही विनंती करू, पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना पण आम्ही विनंती करू. आणि त्या सगळ्यांचं हेच मत असणार आहे. काही मग माझं वेगळं मत आहे, त्यांचं वेगळं मत आहे, असं काही नाही. सगळ्यांच्या मनामध्ये तीच भावना आहे की दादांची अर्धांगिनी म्हणून त्या आयुष्यभर त्यांची साथ सोबत त्यांनी केली. आज एक अंग आमचं वर गेलं आहे, त्यांचं एक पार्ट खाली ठेवून गेलं आहे. त्याच्यामुळे दादांची छबी आम्ही त्यांच्यामध्ये पाहतो. आणि मला खात्री आहे, नुसतं त्यांच्या पत्नी म्हणून नाही, 35-40 वर्ष त्यांनी दादांचं राजकारण जवळून पाहिलं आहे. बारामतीच्या राजकारणामध्ये त्यांनी दादांना साथ दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी दादांच्या सोबत पडद्यामागून भूमिका त्यांनी निभावलेली आहे. त्या राज्यसभेच्या खासदार आहेत, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने ते काम करू शकतात, प्रेमळ आहेत.
मंत्री त्यांच्याकडे जे काही खाती होती त्या खात्यांवरून आणि एकंदरीत राष्ट्रीय अध्यक्ष पदावरून सध्या चर्चांना मोठं उधाण आलेलं पाहायला मिळतंय.
खाते होते,
तुम्ही सुनेत्रा वहिनींनी हे पद सांभाळावीत असं म्हणताय, परंतु कार्यकर्त्यांमध्ये एकजूट आहे का या बाबतीतली?
तसंच पुण्याचं पालकमंत्री पद देखील.
कारण आज जी मीटिंग होतीये मुख्यमंत्र्यांबरोबर यामध्ये पवार कुटुंबातील एकही सदस्य उपस्थित नाहीये, सगळे इतर पदाधिकारी.
कसा राहणार ना, एक पवार कुटुंबातली एकही सदस्य उपस्थित नाही असं आपण म्हणू शकत नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचा एक परिवार आहे. आज जे नेते मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीला गेलेले आहेत ते काही या सगळ्या चर्चा करायलाच गेले असं आपल्याला म्हणता येणार नाही. वेगवेगळे विषय असतात राज्याचे. दादा गेल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांसमोर काही गोष्टी बोलण्याच्या, त्यांच्या सगळ्या गोष्टी करण्याच्या म्हणून ते गेले असणार आहेत आणि त्यांची काही वेगळी मतं नाही आहेत असं तुम्ही उगाच वेगळा अर्थ करू नका. त्यांचंही तेच म्हणणं असणार आहे की जे सर्वसामान्य कार्यकर्तेच आहे. शेवटी ते जे कोणी भेटायला गेलेले नेते आहेत, भुजबळ साहेब आहेत, प्रफुल्ल पटेल साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांचं मन समजतं, कार्यकर्त्याच्या मनात काय भावना आहे हे त्यांना समजतं.
तुम्ही आता म्हटले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आहेत आणि सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करावं, याचाच अर्थ असा आहे का की जे सत्तेबाहेर होते, शरद पवारांसोबत होते, तेही आता संपूर्ण एक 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 राष्ट्रवादी होऊन सत्तेत जाणार? महाविकास आघाडीची साथ सोडून.
नाही, तो विषय माझा नाही. शरद पवार साहेब मोठे नेते आहेत, त्यांचा पक्ष, आज मी पक्षाचा अजितदादांच्या सोबत जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याचा मी प्रदेश उपाध्यक्ष आहे, तो पक्ष माझा नाही. त्यांनी सत्तेत सहभागी व्हावं, आम्ही मनाने एकत्र झालेलो आहोत, आम्ही एकच आहोत. मी म्हटलं ना औपचारिकता बाकी आहे, ती औपचारिकता कधी आणि कशी पूर्ण करणार हे शेवटी त्यांच्या त्या त्या हा ते त्या त्या वेळेला ते पवारसाहेब निर्णय घेतील ना.
ही दादांची शेवटची इच्छा होती.
पवारसाहेबांचा निर्णय आम्ही सांगावं इतकं मोठा कार्यकर्ता नाही आहे, पवारसाहेब निर्णय घेतील.
खरं तर दादांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा होती, त्यांनी वारंवार ते बोलून दाखवली होती, कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा होती, इच्छा अपूर्ण राहिली. कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस ही घटना समजली काय भावना होती?
दादांची इच्छा नाही हो, महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब जनतेची इच्छा होती. मी तर म्हणतो तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारत, तुमच्या मनात नव्हतं काय दादासारखा माणूस मुख्यमंत्री पाहिजे? प्रत्येकाला वाटायचं अरे हा कामाचा माणूस आहे, खमका माणूस आहे, त्यांचा तो स्वभाव, त्यांचं ते रुबाबदारपण, वक्तशीरपणा, ह्या सगळ्या गोष्टी दादांच्या उड्या हे होत्या. पहाटेपासून उठणारा, रात्री उशिरा झोपणारा कोण माणूस आहे, सगळ्यांना वाटायचं. दादांची इच्छा होती असं नाही, आमची सगळ्यांची, आपली सगळ्यांची इच्छा होती. दादांची कशाला, आपली, तुमची, आमची, पत्रकार म्हणून नाही सांगत, तुम्ही एक नागरिक म्हणून तुम्हाला सांगतो, तुमची पण इच्छा होतीच की आपले दादा मुख्यमंत्री झाले पाहिजे. तरुण कार्यकर्त्यापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत, गोरगरिबापासून तर चांगल्या पद्धतीने नोकरी धंदा करणाऱ्या माणसापर्यंत दादांचा एक चाहता वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये होता. दादा जायचे तर लाखो लोक, हजारो लोक त्या ठिकाणी जमा व्हायचे. कालचं एक रील पाहिलं मी, एक लहान पोरगा दादाच्या त्यांचा ऍक्सिडेंट झाला म्हणून तो लहान पोरगा दादा दादा म्हणून ओरडतोय. लहान 1.5-2 वर्षाचा पोरगा काय समजत असेल त्याला? तर दादांच्या विषयी, अरे टीव्हीवर बघत असेल ते, मोबाईलवर बघत असेल दादांच्या काही गोष्टी, कार्यकर्त्याचं कोणाचं पोरगा असेल, पण तो इतका ओरडत होता दादाच्या नावाने, म्हणजे किती दादा किती खालीपर्यंत रुजलेले होते, किती पोहोचलेले होते. त्याच्यामुळे ती त्यांची इच्छा होती नाही असं नाही, आपली सगळ्यांची इच्छा होती. ठीक आहे, परमेश्वराच्या पांडुरंगाच्या मनात काहीतरी वेगळं होतं, त्यामुळे ते नाही.